सप्रेम जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जी paithan vidhan sabha मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर दिली होती, जी उमेदवारी महायुतीतर्फे मला दिली होती, या मतदारसंघामध्ये काम करत असताना निवडणुकीच्या काळात अनेक मतदारापर्यंत जाण्याचा मी प्रयत्न केला. सोळा तारखेला झोप नाही झाल्या कारणाने मला तोल गेला, त्या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली. पण हे चार पाच दिवस ज्यावेळेस मतदारसंघात मी मतदारपर्यंत जाऊ नाही शकलो, त्यावेळेस माझे वडील भुमरेसाहेब असतील, नाना असतील, शिवराज असेल, सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, महायुतीचे सर्वच पदाधिकारी असतील, यांनी स्वतः मीच vilas bhumare हा दृष्टिकोन ठेवून प्रत्येक मतदारापर्यंत गेले. आणि या मतदारसंघामध्ये ही संतांची भूमी, नाथ महाराजांची भूमी, माऊलींची भूमी, या ठिकाणी काम करत असताना भुमरे साहेबांनी पंचवीस तीस वर्षात सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन या ठिकाणी मतदारसंघात काम केले. असं काम करत असताना भुमरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या मतदारसंघामध्ये काम केलं. काम करत असताना मी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. जो व्यक्ती आपल्याकडे काम घेऊन येईल त्याचं काम करणं हे आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी, या दृष्टिकोनातून आम्ही काम करत असतो. मतदारसंघात काम करत असताना आज या निवडणुकीच्या काळात बघितलं, ज्यावेळेस ही दुर्दैवी घटना झाली, अनेक शिंतोड्या माझ्यावर उडवण्याचा प्रयत्न केला. पण या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो, कारण की चितेगावला ज्यावेळेस माझा कार्यकर्ता राजू कवडे बोलला होता, महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, ते सांगतात मी असा षटकार मारणार, तसा चौकार मारणार, पण त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं का आमचा महायुतीचा उमेदवार हा लेफ्ट हँड आहे आणि तो जो बॉलिंग करेन ज्यावेळेस तो क्लीन बोल्ड करेन हे सुद्धा कळणार नाही. आज या मायबाप जनतेने पैठण तालुक्यातील मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला दाखवून दिलं का महायुतीच्या उमेदवारांनी कसं क्लीन बोल्ड केलं. आज आपण बघतो या ठिकाणी अनेक आरोप केले, आरोपाखाली त्यांनी मतदान घेण्याचे प्रयत्न केले, पण ही साधू संतांची भूमी आहे. स्वामींचा आशीर्वाद, गुरुमाऊलींचा आशीर्वाद, चंद्रकांतदादाचा आशीर्वाद, नाथ महाराजांचा आशीर्वाद, माऊलींचा आशीर्वाद यांच्या कृपेने, जनतेच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी मी देखील सुखरूप व्यवस्थित आहे. आणि या मतदारसंघात जे जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला, जे आपला भुमरे साहेबांनी या मतदारसंघामध्ये कामं हाती घेतली, ते आपल्याला पूर्णत्वास न्यायचे. या मतदारसंघामध्ये माझ्या तरुण वर्गासाठी असेल, सर्वांगीण विकास दूरदृष्टिकोन ठेवून या मतदारसंघासाठी काय काय करता येईल हा माझा प्रयत्न राहणार आहे. कारण की या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस शिंदे सरकार आलं, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, भुमरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघात अनेक कामं झालेली, ते कामं आपल्याला पूर्णत्वास न्यायची. संत ज्ञानेश्वर उद्यानासारखं असेल, ब्रह्मगव्हाणसारखी योजना असेल, अनेक मोठे प्रकल्प आहे, डी एम I सीमध्ये असेल, अनेक जे कामं भुमरे साहेबांनी हाती घेतली आपले हे पूर्णत्वास न्यायचे. विरोधकांनी काय आरोप केले, प्रत्यारोप केले, पण या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो, ही संतांची भूमी या ठिकाणी मतदार हा हुशार आहे. कारण की आज आरोप करत असताना त्यांच्यासोबत जी टोळी होती त्या ठिकाणी जिल्हा परिषद बांधकाम सभापती म्हणून मी देखील काम केले, त्यांनी देखील काम केले, हे जनतेला माहिती आहे. बांधकाम सभापती पद जिल्हा परिषदमध्ये असताना ते पद कोणी नावारूपाला आणलं हे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळं त्या लोकांनी फक्त निवडणुकीपुरतं मतदानापुरतं खूप आरोप केले, पण या ठिकाणी कुठल्या आरोपाला कुठल्या आमिषाला बळी न पडता सर्व मतदारांनी भुमरे साहेबांवर जो गेले पंचवीस तीस वर्षापासून विश्वास ठेवला, हाच विश्वास विलास भुमरेवरती बी देखील या निवडणुकीत ठेवला. मी या जनतेचे मनापासून, मतदारांचे मनापासून आभार मानतो आणि या मतदारसंघामध्ये तुम्ही जो विश्वास टाकला याला भविष्यात कधी तडा जाऊ देणार नाही. या मतदारसंघामध्ये आपला सेवक म्हणून काम करेल, कारण की आपण या मतदारसंघामध्ये तुमची सेवा करण्याची मला संधी दिली आहे. निश्चित या संधीचं मी या मतदारसंघासाठी सोनं केल्याशिवाय राहणार नाही याची या ठिकाणी ग्वाही देतो. आणि सर्व मतदार बंधू भगिनीचे आणि माझ्या पैठणमधील तमाम मायबाप जनतेचे मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचावन्न टी एम सी पाणी अवेलेबल झालं ते तुटीच्या खोऱ्यासाठी. त्या पंचावन्न टी एम सी मधलं काही पाणी जर आपल्याला पाटोदा आणि शिरूरला आणता आलं, आणावं लागेल आणि तिथे जर आणलं तर मला वाटतं तेही दोन्ही तालुके सुजलाम सुफलाम होतील. आमच्या लोकांच्या जमिनी जरी कमी असल्या, आम्हाला डोंगरदरी आहे, क्षेत्र कमी आहे, अर्धा अर्धा एकरावाला शेतकरी आहे आमचा, परंतु पाणी जर आलं तर त्या अर्धा एकरामध्ये सुद्धा सोनं पिकवून दाखवेल, एवढी ताकद आहे आमच्या लोकांना. जर ऊस तोडून, हे बघा, मे महिन्यामध्ये ऊसाच्या फडात जाऊन दारं धरणं सुद्धा अवघड असतं. शेतकरी सुद्धा ओळी म्हणजे अख्ख्या ओळीवर दारं लावून देतो आणि मोकळं सुटतो. हा म्हणजे वाफ्यावाईज दारं नाही करीत, तो वळीवर दारं सोडून देतो, कारण तिथं घाबरतो ती उष्णता, ते पाचट. अहो ह्या उष्णतेमध्ये पाचटामध्ये आमचे लोक ऊस तोडतात, इतके भयानक कष्टाळू आहे. आणि या लोकांना जर उद्याच्याला पाणी उपलब्ध झालं तर आमचे लोक कुठच्या कुठं जातील. त्यासाठी आम्हाला आता इथून पुढं काम करावं लागणार.
पक्षश्रेष्ठीची कधी भेट घेणार आहेत? कारण सव्वीस तारखेची डेडलाईन आहे सरकार स्थापनेची. आता पक्षश्रेष्ठीची भेट कधी घेणार तुम्ही?
बघा, पक्षश्रेष्ठी आम्हाला बोलवतील. आता जे आहे पार्टीची मीटिंग वगैरे ठरवते, सर्व आमदारांना बोलवलं जाईल, त्यावेळेस आम्ही जाऊ. पक्षश्रेष्ठींची बळेच जाऊन भेट घेणं वगैरे त्याची काय आवश्यकता भाजपामध्ये पडत नाही असं मला वाटतं.
नक्कीच तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत. अं, हे होते सुरेश धस, पहिल्यांदाच आपल्या Mumbai Tak वरती, आज तक वरती येऊन बोललेले आहेत. नक्कीच पाहायला गेलं तर मंत्रीपद हे सर्वश्रेष्ठ जी जबाबदारी आहे ती पक्षाची आहे. नक्कीच पक्ष निर्णय घेईल असं देखील सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे आणि आगामी काळामध्ये मी विकास करेल. मी सुरुवातीला म्हटलं होतं की महायुतीचं सरकार लागेल, ते देखील खरं झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत अजित अजित पवार गटाचे, त्यांचं डिपॉझिट जप्त होता होता वाचलेलं आहे असं देखील त्यांनी अगोदर सांगितलं होतं आणि ते सत्य झालेलं आहे. आपल्यासोबत त्यांनी हितगुज साधलेला आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, बीड, आष्टी.